आळते हायस्कूल आळते येथील दोन हजार एक बॅचचा यांचा गेट टुगेदर मोठ्या उत्साहात. आळते हायस्कूलची दोन हजार एक शाळेची दहावीतील आजी माजी शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गेट टुगेदर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आजी माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस्विनी हतगीते, वैशाली पाटील, संतोष कोळेकर यांनी केले. या प्रसंगी उपस्थित विद्यार्थीमधील विनोद तांबे, रफयाज मुजावर, अनिल चौगले अशी अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. विद्यार्थ्यांच्यामध्ये सविता मायना हिने एक आपल्या वेगळ्या शैलीत सगळ्या शिक्षकांची गोड आठवणींना उजाळा दिला. परत एकदा दहावीचे शाळेत दिवस आठवला आणि शाळेत ते जुने दिवस परत एकदा जगून घेतले. याप्रसंगी सरस्वती फोटोचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच सर्व शिक्षकांचा पाद्यपूजनाने करण्यात आले. यावेळी हिंदी अध्यापिका सौ उलागड्डे मॅडम यांनी केलेले मनोगत अक्षरशः विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणारे होते. संस्थेचे माजी मुख्याध्यापक वि दा आवटी सर देखील उपस्थित होते. त्यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला. कार्यक्रमानंतर आभार जीवन देशमुख यांनी मानले. समाजकार्य न्यूजसाठी आळतेहून महावीर मजलेकर.